MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध वाळू तस्करी आणि गौण खनिजांची बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी पहिल्यांदाच कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगचा वापर करून एक क्रांतिकारी तंत्रज्ञान प्रयोग राबवण्यात आला आहे. या जबरदस्त प्रयोगाची राज्य शासनाने दखल घेतली असून 2023 आणि 24 सालच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता स्पर्धेत विभागीय स्तरावर या प्रकल्पाने प्रथम क्रमांक मिळवून 10 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातील हा राज्यातील सर्वोत्तम नमुना ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अहिल्यानगर जिल्ह्याचे तत्कालीन अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी यांना या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या अभिनव उपक्रमाने केवळ स्थानिक नव्हे तर राज्यभरातही सर्वांचे लक्ष वेधले आहे. अवैध वाहतुकीवर त्वरित कार्यवाही करण्यासाठी वापरण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित देखरेख प्रणालीने प्रशासनाचे कामकाज अधिक गतिमान आणि पारदर्शक बनवले. या यशस्वी उपक्रमाचे शिल्पकार आहेत मान तालुक्यातील वरकुटे मलवडी गावचे सुपुत्र अभयसिंह खाशेराव जगताप. ते शौर्य टेक्नोसॉफ्ट प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक असून त्यांनी महाखनिज ही प्रणाली राज्य शासनासाठी विकसित केली आहे. या प्रणालीमुळे खनिज उत्खनन, परवाने, वाहतूक आणि महसूल वसुली या सगळ्या प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन झाल्या आहेत. या डिजिटल परिवर्तनामुळे शासनाच्या महसुलात हजारो कोटींची वाढ झाली आहे. हे या प्रणालीचे सर्वात मोठे यश ठरले आहे. अभयसिंह जगताप यांचे सॉफ्टवेअर आज कृषी, दुग्ध व्यवसाय, भारतीय रेल्वे, संरक्षण क्षेत्रातही यशस्वीपणे वापरले जात आहे. अभयसिंह जगताप यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्राच्या प्रशासकीय यंत्रणेला नवसंजीवनी दिली आहे. त्यामुळेच त्यांच्या कार्याचा गौरव फक्त राज्य नव्हे तर देशपातळीवर सुद्धा होत आहे. महाराष्ट्रातील नव्या पिढीच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील नेतृत्वांमधील उत्कृष्ट नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.